नमस्कार मंडळी, तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळची वेळ होती आणि इकडं स्वयंपाकाची तयारी चालू होती माझी. तर आज मी बनवणार होती मसाला टमाटरची भाजी. तर पुढे त्याची रेसिपी पण मी शेअर केलेली आहे. जर कधी भाजीला नसलं आणि मसाला वगैरे अशी भाजी खायची असली तर ही खूप सोपी आणि लवकर होणारी रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. आणि इथे मध्ये मध्ये पण वीर पण मध्ये मध्ये करत होता, त्याला काय पाहिजे होतं काय माहिती. त्याचं असं असं असते ना, असं उभं दिसलं की लगेच म्हणते मला घ्या मला घ्या. तर इथे मसाला टमाटर बनवण्यासाठी मी खोबरं, कांदा आणि लसूण जो आहे तो थोडासा असा तव्यावरती असं भाजून घेतला, म्हणजे आपला मसाला जो आहे तो लवकर शिजून जाईल. मसाला भाजून झाल्यानंतर त काढून घेतला आणि थोडंसं थंड होऊ दिला आणि लगेच त्याला मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला आणि बारीक पेस्ट करून घेतली. तर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये मोहरी आणि मोहरी तर तळली की त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि जिऱ्यानंतर आपण जे पेस्ट बनवून घेतली होती कांदा, खोबरं आणि लसूणची, टोमॅटोची, तर ती सगळी टाकून घेतली याच्यामध्ये आणि लगेच त्याला तेल सुटते बघा, कारण की आपण ते भाजून घेतलेलं होतं ऑलरेडी म्हणून. तर दोन ते तीन ते चार, जास्तीत जास्त चार मिनटामध्ये हे छान असं शिजून जाते वाटण. तर हे चा असं छान परतून परतून असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता आपण याच्यामध्ये गरम मसाले टाकूया. तर इथे मी हळद आणि काश्मीरी मिरची किंवा तुम्ही जी मिरची खाता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाका त्याच्यामध्ये. हळद आणि तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला मी महाराजाचा टाकलेला आहे. तुम्ही जो खाता तुम्ही तो टाकू शकता. तर असं म छान मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आणि साईडला गरम पाणी ठेवले होतं मी भाजीसाठीच. मसाल्याची भाजी म्हटली की गरम पाणीच टाकायला पाहिजे. आणि हे दोन टोमॅटो घेतलेले होते मी, याचे आपण आता काप करून घेऊया असे थोडे मोठे मोठे, कारण की भाजीमध्ये टाकायचे आहेत ते.
तर आपले मसाले छान भाजून झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून दोन मिनटं परतून घ्यायचे. तर याच टाईमला तुम्ही त्याच्यावरती मीठ टाकून दोन मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजवू शकता, पण मी नंतर टाकलं, माझं लक्षात नव्हतं. तर दोन मिनिट छान टो टोमॅटो परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता गरम पाणी ॲड करणार आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होते, तरी येते छान भाजीला आणि लवकर भाजी होते आणि छान होते. तर तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपण तुम्ही पाणी टाकू शकता. तर ही ना थोडीशी पातळच करायची, कारण की नंतर ते घट्ट होते ऑटोमॅटिक शिजल्यानंतर. तर आता याला आपण पाच पाच ते आठ मिनिट छान शिजवून घेऊया कमी गॅसवरती. तर भाजी होईपर्यंत इथे मी पोळ्या करायला घेतल्या आणि साईडला दूध पण गरम करायला ठेवलेलं होतं.
आणि पोळ्या होईपर्यंत आपली भाजी पण छान झालेली होती. बघू शकता छान तरी सुटलेली आहे त्याला. तर रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. खूप छान झाली होती, सर्वांनीच आवडीने खाल्ली. म्हणजे आमच्याकडे मुलांनी पण खाल्लेले असं सांगते मी. तर बघा किती पातळ केली होती मी आणि घट्टसर असा रस्सा झालेला आहे. तर एवढी पातळ ही भाजी पाहिजेच. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले, गॅस ओटा आवरून घेतला आणि नंतर जेवणं वगैरे केले. तर नंतर काही शूट केलंच नाही. आणि आजचा ब्लॉग हा एवढाच होता. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.